नमस्कार मित्रांनो, समाचार जंक्शन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुणे पंढरपूर पालखी महामार्गावर भीषण अपघात अपघातात एकाचा मृत्यू. पालखी महामार्गावर मागील अनेक दिवसांपासून अनेक अपघात होत आहेत. पुरंदर तालुक्यामधील ढुमेवाडी गावच्या हद्दीत जाधववाडी रोड जाधवगड कमानीच्या वरच्या बाजूला भीषण अपघात होऊन या अपघातामध्ये विजय काळूराम कोंढाळकर वय वर्ष सदुसष्ट राहणार जाधववाडी यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला आहे. पृथ्वीराज अशोक ढुमे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शुक्रवार रोजी सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस वाजण्याच्या सुमारास कोंढाळकर हे जाधवगड कमानीच्या वरच्या बाजूस एम एच बारा यू एल चौऱ्याण्णव छत्तीस ही गाडी घेऊन ढुमेवाडीवरून जाधवगड रोड येथे घराकडे निघाले होते. तेव्हा पुणे सासवड रोड रस्ता क्रॉस करत असताना त्यांना मुंबईवरून बारामतीला निघालेल्या S T number M H चौदा के क्यू पन्नास एक्केचाळीस या वाहनाची जोरदार धडक बसली. त्यात त्यांचा मृत्यू झाला आहे. पुढील तपास सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संतोष शिंदे हे करीत आहेत. आपण पाहतात समाचार जंक्शन न्यूज.